घर बांधलेलं आहे या बकऱ्यांमुळे इथे आहो.
अच्छा, बकऱ्यांमुळं.
हा, नाही तर गावात आहे घर. आम्ही हा आहे, पुण्याला पण आहे, पर पुण्याला बंगला मग पण या शेळ्यांमुळं.
अच्छा, गावात पण घर आहे? हो का? किती शेळ्या आहेत?
आहे तीस आहेत.
तीस शेळ्या. काय बिबट्याची भीती वगैरे नाही का?
हा माल. नाही नाही, इकडे नाही भीती.
धरणाच्या कडेला मस्त वातावरण का?
हा हा.
काय चाललंय बाकी? घरी कोण कोण असतं?
घरी इथं सासरा, मीन मालक, एक मुलगा गावात आहे मोठा, मुलं शाळेत जातात ना.
बरोबर. हां. शेती किती?
शेती पाण्यात गेली अहो.
सगळी पाण्यात गेली? त्याची भरपाई मिळाली का?
हा तर भरपाई तेव्हा काही थोडी भेटली, आपली ते जमीन थोडी होती ना.
अच्छा अच्छा, पण मिळाली ना?
हा, मिळाली मिळाली.
आपल्या विभागाचे खासदार कोण आहेत?
हा, एवढं नाही मला अहो सांगते नाही.
नाही माहिती. आमदार कोण आहेत?
आमदार आता ते ते वल्लभ बेनके का काही काही नाव.
त्यांचा मुलगा अतुल बेनके
हा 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 ते
आणि खासदार आहेत डॉक्टर अमोल कोल्हे.
हा हा हा.
काय आता पुढे निवडणुका आल्यात माहिती का? दा ह्या वर्षी निवडणूक आहे लोकसभेच्या.
नाही नाही. हा हा
मग खासदार अमोल कोल्हे जर पुन्हा उभे राहिले काय परत निवडून द्यायचं का?
हा हा. आता कसं सांगता येईल आता आपलं.
तुम्ही मतदार तर आहेत ना?
नाही, आम्ही मतदार आहे हे, पण तसं आमचं काय आता मोदीच निवडून येत असत ना हो.
अच्छा, मोदी पंतप्रधान, भाजप.
ते मोदी हो जास्ती. हा हा
मग आता खासदार अमोल कोल्हे पवार साहेबांच्या सोबत आहेत, शरद पवारांच्या.
हं. हा हा इथं आहे. हा
शरद पवार हे मोदींच्या विरोधामध्ये आहेत.
हा हा.
मग कसं व्हायचं?
काय माहिती आता, आता आपण कुठं जाती नाही त्या हो.
तुम्ही कोणाच्या पाठीशी? मोदींच्या पाठीशी.
<laughs> आता आम्ही पहिले यायचे होते काँग्रेसच्याच पाठीशी होते, पण आता मोदीच निवडून येतात ना हो.
हां. अच्छा, इथे सरपंच कोण आहे?
सरपंच अशोक पानसरे.
अशोक पानसरे.
हा ते उपसरपंच आहे अरुणाताई मस्करे सरपंच आहे.
बरं, चाललंय ना पंचायतीचा कारभार व्यवस्थित?
हा, सगळं सगळं व्यवस्थित, तसं काही नाही.
बाकी बरं आहे ना मावशी?
नाही, सगळं चांगलं आहे.
गावातल्या काय अडचणी वगैरे नाही?
अजिबात नाही.
इथं नदीच्या कडेला एक बोट आहे, ती चालू असते का बंद असते?
हां, ती चालू असते, पण ती आता जास्ती लोक फिराय येते नाही ना, मग ती बंदच आहे खरं सांगायचं.
अच्छा, म्हणजे पर्यटक नसल्यामुळे बंद आहे का?
हा हा हा
मग ती पर्यटक इकडे आले पाहिजेत.
हा हा. पहिले येत होते नवीन नवीन, पण आता नाही येते अहो.
किती दिवसापासून बंद आहे?
आता ती वर्ष झाली अहो.
हो का?
पण तशी चालते पाण्यात फिरवीत ते म्हणजे इथं ते हे ना सरपंच, इथला एक मुलगा फिरवितोय गावात ते मस्करी म्हणून.
कोण फिरवतं? हं.
हा, मग तो पण असं पण ते रस्त्याची कामं घेतो ना कंत्राट, तो मुलगा फिरीत असतो.
अच्छा अच्छा, म्हणजे गरज.
मग हा, बाकी बाकी सगळं व्यवस्थित आहे.
बाकी बरं आहे ना मावशी? पाऊस पाणी?
सगळं चांगलं आहे. घर आहे या बकऱ्यांमुळे आम्ही आहोत.